नमस्कार मित्रांनो, Aditya painting services या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज या ठिकाणी तुम्ही जो बंगला बघत आहात या ठिकाणी आपण कलरचं काम आज चालू केलेलं आहे. याला आपण वॉलपुट्टी वगैरे काहीच भरलेलं नाही आहे. या ठिकाणी डायरेक्टली आपण कलर करणार आहोत. या ठिकाणी प्रायमर देखील आपण मारलेलं नाही, डायरेक्टली कलर या ठिकाणी ट्रॅक्टर इमल्शन कलर आपण केलेला आहे. तर पाहूया आपण कशा पद्धतीत काम झालेलं आहे. तर हा आहे जिना, हा जिना येतो किचनमधून. या स्टेप्स, हे बघा किचन, किचनला जिना या ठिकाणी जॉईन केलेला आहे पूर्णपणे. जिन्याची जी मोठी भिंत आहे समोरची पायरीची, तर तिला आपण मोरपंखी कलर दिलेला आहे आणि बाकीकडे आपण मॅन्थॉल कलर ठेवलेला आहे. किचनमध्ये सरासरी आपण ज्या ज्या ठिकाणी काम केलेलं आहे आत्तापर्यंत त्या ठिकाणी आपण असेच पोपटी किंवा मॅन्थॉल असेच कलर ठेवलेले आहे. या ठिकाणी या ठिकाणी वालपुट्टीचं काम आपल्याला चालू करायचं होतं, परंतु या ठिकाणी प फरशी बसून नाही झालेली, त्यामुळे या ठिकाणी आपण काम बंद ठेवलेलं आहे. हे काम आपण नंतर करणार आहोत. तर हे आहे बेडरूम. बेडरूमला वर स्लॅब नाही, पत्रे आहेत. या ठिकाणी देखील आपण डायरेक्टली कलर केलेला आहे. या ठिकाणी पुट्टी नाही, प्रायमर नाही, काहीच नाही, डायरेक्टली या ठिकाणी आपण कलर केलेला आहे. तर बेड, हे किचन प्लस जिना आणि हा इकडे इकडे आहे हॉल. हे तुम्ही बघू शकता. जेवढ्या काही चिरा वगैरे होत्या त्या आपण भरलेल्या आहेत वॉलपुट्टीने. भिंती पूर्ण कोरे आहेत, सनला आहे भिंतीला डायरेक्ट, याच्यावर काही प्रायमर वगैरे नाही आहे, परंतु आपण फिनिशिंग देण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत. हे बघा पी ओ पी आहे मित्रांनो. याला प्रायमर नाही आहे, याला पुट्टी नाही आहे, याला कोणताच बेस नाही आहे, परंतु तरी देखील फिनिशिंग बघा. तर ही फिनिशिंग तुम्हाला फक्त आमच्याकडेच भेटणार आहे, कारण बिना प्रायमरचं बिना वॉलपुट्टीचं असं काम देणं म्हणजे म्हणजे विशेष गोष्ट आहे. आपण या ठिकाणी ट्रॅक्टर इमल्शन हा एशियन पेंटचा कलर वापरलेला आहे. पी ओ पीला आपण जांभळा, पिवळा आणि मोरपंखी जो जिन्यामध्ये कलर घेतला होता दिसतोय तुम्हाला, तोच कलर आपण या ठिकाणी रिपीट केलेला आहे. तर कॉम्बिनेशन एकदम परफेक्ट आहे. या ठिकाणी खाली भिंतीला आपण व्हायलेट कलर देणार आहोत, जांभळा कलर, लाईट जांभळा कलर. ज्यावेळेस हे होईल ना मित्रांनो त्यावेळेस एकदम परफेक्ट दिसणार आहे. या ठिकाणी डार्क भिंत वगैरे या ठिकाणी आपण काही ठेवलेलं नाही, कारण मालकाला एकदम प्लेन काम पाहिजे होतं, त्यामुळे आपण डायरेक्टली म्हणजे सगळ्या चारी चारी भिंती एका शेडमध्ये आणि वर वेगळं कॉम्बिनेशन असं ठेवलेलं आहे. या ठिकाणी साफसफाईचं काम राहिलेलं आहे. हे बघा पायऱ्या खूप डाग आहेत पडलेले.
तर ते काम आज फायनल होईल आणि पुट्टी प्रायमर नसल्यामुळं आमचं हे काम लवकरात लवकर या ठिकाणी फायनल होत आहे. हे जवळजवळ वन बी एच के काम आहे. वन बी एच के काम आम्ही तीन दिवसात फायनल करत आहोत. आज तिसरा दिवस आहे. तर आपल्याला देखील आपल्या घराचं कलर काम करायचं असेल तर नक्की आमच्याशी संपर्क साधा. या व्हिडिओमध्ये आमचा मोबाईल नंबर तुम्हाला दिसत असेल, त्याच्यावर नक्की संपर्क साधा. कलरविषयी जर काही माहिती अस पाहिजे असेल तर आम्हाला फोन करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला, कलर कॉम्बिनेशन कसं वाटलं, काम करण्याची पद्धत कशी वाटली ते देखील आम्हाला कमेंटनुसार कळवा. धन्यवाद.